VITA EXPRESS, सुरुवात नव्या पर्वाची.
शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्राचे झाले राजकारण सुरू. नमस्कार, VITA EXPRESS न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. खानापूर तालुक्यातील सर्वच युवा नेत्यांची सोशल मीडियावरती झाली श्रेयवादाची तुतू मेमे चालू. खरं तर हेच कळना की खानापूर विद्यापीठाच्या उपकेंद्राचे श्रेय नेमके कोणाला द्यायचे, हा सर्वात मोठा प्रश्न खानापूर तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूरला झाले पाहिजे यासाठी अनेक नेते श्रेय घेताना आज दिसत आहेत. हा शिवाजी विद्यापीठाचा मुद्दा घेऊन या नेत्यांना राजकारण तर करायचं नाही ना, असा प्रश्न तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना आज पडला आहे. कारण प्रत्येकजण म्हणतोय की शिवाजी विद्यापीठ माझ्यामुळे येत आहे, पण हे शिवाजी विद्यापीठ खानापूरला झालं पाहिजे म्हणून खानापूर तालुक्यातील एक सर्वसामान्य घरातलं पोरगं उपोषणाला बसलं होतं, त्याच्यावरती कोण बोलतच नाही. याचा अर्थ असा की राजकीय नेत्यांना फक्त आपले तालुक्यातील राजकारण टिकवण्यासाठी हा शिवाजी विद्यापीठाचा मुद्दा उचलून धरायचा आहे आणि हे सगळं श्रेय खरं तर आमच्या मते खानापूरला उपोषणाला बसलेले एक सर्वसामान्य घरातलं पोरगं आणि त्याच्या मागे उभे असलेले तालुक्यातील लोक यांनाच दिलं पाहिजे, अशी सर्वसामान्य नागरिकांच्यातून मत व्यक्त होत आहे. अजय सकटसह VITA EXPRESS news, Vitha.